महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाले आहे. त्यानिमित्ताने आम्ही शिवराज्याभिषेक पोवाडा सादर करीत आहोत. जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे, तपावर थाप तुणतुण्यात, तपावर थाप तुणतुण्यात, तपावर थाप तुणतुण्यात, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा प्रबोधिनीची शान, राज्याभिषेकाचे गातो गुणगान, राज्याभिषेकाचे गातो गुणगान, राज्याभिषेकाचे गातो गुणगान. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके 1596 म्हणजेच 6 जून 1674 रोजी रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक योजण्यात आला. सौभाग्य हिंदुस्थानाचे, सौभाग्य हिंदुस्थानाचे, सौभाग्य हिंदुस्थानाचे, सौभाग्य हिंदुस्थानाचे, आयभूमीचे हिंदू धर्माचे, क्रांतीचे पर्व सुरू झाले, क्रांतीचे पर्व सुरू झाले, क्रांतीचे पर्व सुरू झाले, गुलामगिरीचे पाश तुटले, गुलामगिरीचे पाश तुटले, हिंदवी राज्य स्थापन झाले, हिंदवी राज्य स्थापन झाले, हिंदवी राज्य स्थापन झाले. तीव्र इच्छा इष्टांची, तीव्र इच्छा इष्टांची, संत महतांची, प्रजाजनांची, राजांचा राज्याभिषेक व्हावा, राजांचा राज्याभिषेक व्हावा, राजांचा राज्याभिषेक व्हावा, सिंहासनी राजा रूढ व्हावा, सिंहासनी राजा रूढ व्हावा, रायगडावरी सोहळा व्हावा, रायगडावरी सोहळा व्हावा, रायगडावरी सोहळा व्हावा. या राज्याभिषेकासाठी काशीचे विद्वान पंडित गागाभट्ट, जे मूळचे पैठणचे, यांना आमंत्रित करण्यात आले. बोलविले गागाभट्टांना, विधिवत कार्याला मुहूर्त मंगल ठरविला, विजय शुद्ध त्रयोदशीला चालली पूर्व तयारी, काढिला निरोप सर्वदुरी, प्रजा जन अंतरी, रामराज्य महाराष्ट्रावरी, रामराज्य महाराष्ट्रावरी, रामराज्य महाराष्ट्रावरी. शिवाजी महाराजांना आशीर्वाद लाभले ते संत तुकाराम आणि समर्थ रामदास स्वामी यांचे. तुकाराम रामदासांचे, तुकाराम रामदासांचे काय मोलाचे आशीर्वाद त्यांचे लाभले शिवाजी राजांना, लाभले शिवाजी राजांना, लाभले शिवाजी राजांना. भक्ती शक्तीचा संगम झाला, भक्ती शक्तीचा संगम झाला, महाराष्ट्र अवघा नटला उंचीनी, महाराष्ट्र अवघा नटला उंचीनी, महाराष्ट्र अवघा नटला उंचीनी. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी भव्य सिंहासन तयार करण्यात आले. रायगडावर तयारीसाठी मोठी लगबग सुरू होती. 32 मण सिंहासन होते सुवर्ण रत्नाचे, रामजी दत्तो चित्रे होते कारागीर त्याचे. अभिषेकाची पूर्ण तयारी गडावरी झाली. बाबा भट्टांनी स्वतः जाणे देखरेख केली, देखरेख केली, हो देखरेख केली. अनेक सेवक सर्व दिशांना होते पाठविले. देशामधल्या सर्व नद्यांचे मंगल जल आणले. दुर्ग रायगड अजिंक्य अवघड बुलंद उंचीचा, माता जिजाऊ देखी अलंचे सोहळा कौतुकाचा, सोहळा कौतुकाचा, हा सोहळा कौतुकाचा. आणि अखेर तो सोन्याचा दिवस उजाडला. अनेक मावळ्यांनी, सरदारांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्या सर्वांची आठवण महाराजांना होत होती. मुहूर्त सूर्योदया मुहूर्तीचा, सिंहासनी आरूढ होण्याचा, धार्मिक विधी सर्व उरकले, अधिकारी मंत्रीगण जमले, जमलेले सारे बंधुजन आदराने करीती वंदन. उत्सुकता शिगेला गेली, मंगलघटिका समीप आली, राजा सिंहासनी विराजले, तोफांचे भार उडविले, शिंग तुतारे वाजे चौकडा, डफवाजे शाहिरी कडाकडा, डफवाजे शाहिरी कडाकडा, जय जयकार राजांचा झाला, आसमंत दुमदुमून गेला. वार्ता सर्व जगाला कळली.
शिवराय छत्रपती झाले, शिवराय छत्रपती झाले, शिवराय छत्रपती झाले.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
स्वातंत्र्य सूर्य उगवला, स्वातंत्र्य सूर्य उगवला. स्वातंत्र्य सूर्य उगवला, स्वातंत्र्य सूर्य उगवला, अंधकार गेला, जन्म झाला, आल्या गेल्यांचे स्वागत झाले, आल्या गेल्यांचे स्वागत झाले, आल्या गेल्यांचे स्वागत झाले. प्रजाजन सारे तृप्त झाले, प्रजाजन सारे तृप्त झाले, डोळ्यांमध्ये आनंदाश्रू आले होजी, डोळ्यांमध्ये आनंदाश्रू आले होजी, डोळ्यांमध्ये आनंदाश्रू आले होजी. या हिंदुस्थानात मानव धर्माचे, न्यायनीतीचे राज्य पुनर्स्थापन झाले. हिंदुस्थानात राज्य हिंदूंचे, हिंदुस्थानात राज्य हिंदूंचे, मानव धर्माचे, न्यायनीतीचे, शतकानंतर पुन्हा आले, शतकानंतर पुन्हा आले, शतकानंतर पुन्हा आले. हिंदू जन संघटित झाले, हिंदू जन संघटित झाले, भव्य नभात फडफडले होजी, भव्य नभात फडफडले होजी, भव्य नभात फडफडले होजी. अष्टप्रधान मंडळाच्या मदतीने राजांनी पुढील राज्यकारभार चालविला. खऱ्या अर्थाने रयतेचे राज्य, सुराज्य म्हणजे स्वराज्य स्थापन झाले. पुण्यानजीक पिंपरी चिंचवड, पुण्यानजीक पिंपरी चिंचवड, मोरे बसविला चापेकरान, क्रांतिकारकान केलं पावन. त्याच शहरात शाहीर राहणार, त्याच शहरात शाहीर राहणार, त्याच शहरात शाहीर राहणार. शाहीर योगेश पोवाडा लिहिणार, शाहीर योगेश पोवाडा लिहिणार, बालशाही सादर असे करणार, बालशाही सादर असे करणार, बालशाही सादर असे करणार.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
झालेला आहे. सातवीचे विद्यार्थी वगळता पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांना गोष्ट कळाली? कळाली, आवडली? तुम्ही गोंधळ घातला नाही त्याच्यावरनं कळलंच मला की तुम्हाला काहीतरी कळलेलं आहे. आपल्या विद्यालयाचं वैशिष्ट्य म्हणजे, खरं तर आता बोलणं मी नियोजित नव्हतंच, पण तरी मला घ्यावंसं वाटलं माईक. सगळ्या शाळांमध्ये जेव्हा अध्यापक समूह गायन चालू होतं तेव्हा त्यांचे मुख्याध्यापक माझ्या शेजारी बसलेले असायचे. आपल्या शाळेचं वैशिष्ट्य, ते स्वतः विद्याताई स्वतः गीतगायनात सहभागी झाल्या होत्या. समाधानदादा पूर्व माध्यमिकचे विभाग प्रमुख असूनही सगळी जबाबदारी बाकीची घेऊनही ते पद्य गायनात सहभागी झाले होते आणि शिवाय वर्णखाली लक्ष सुद्धा ठेवत होते. खूप खूप अभिनंदन. आपलं सगळंच सादरीकरण चांगलं झालेलं आहे. आणि एक छोटंसं कौतुक म्हणजे मल्हार, आपल्या गीताला तबला, छान गीत होतं आणि मल्हारने उत्तम साथ दिली, त्यामुळे त्याचं कौतुक म्हणून त्याला हे मी देणार आहे. तर मल्हारनी पुढे यावं अशी त्याला विनंती. पटकन पळत ये मल्हार. विद्यार्थी तबला वादन करत, तबला किंवा संवादिनी काही वादन असतील तर त्याचे गुण जास्त असतात हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपल्याला गुण जास्त मिळवून देण्यात मल्हारचा वाटा आहे. हा? आणि जो पोवाडा झाला, सगळ्यांचं प्रातिनिधिक म्हणून जी मध्ये मध्ये निवेदन सुद्धा करत होती तिनं यावं आणि हे सगळ्यांच्या वतीनं स्वीकारावं, कारण पोवाडा पोवाड्यासारखा झाला पाहिजे, नाहीतर निव्वळ पाठ करून तो गीतासारखा, कारण यात एक सीमारेषा आहे, गीताचाच एक प्रकार आहे, पण समूहगीत आणि पोवाड्यातला जो फरक आहे तो छान स्पष्ट अधोरेखित करण्यात या विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे. खूप खूप अभिनंदन.